हाय आई, काय करते?
हाय. हे मी ना पात्राची भाजी काढते बघ.
होय, काय करते त्या भाजीचं?
हम्म. अरे हे खातात भाकरी बरोबर, आयुर्वेदिक आहे, खूप आयुर्वेदिक आहे. माझी आजी आई खायची, त्याच्यामुळे आम्हाला माहिती.
हो,
पण हे सिटीमध्ये भेटत नाही पात्राची भाजी. आपण गावाला आलो ना तरच ह्या अशा अशा म्हणजे शेतातली ताजी ताजी खाण्याची मजाच वेगळी असते.
ते ताजे. हं?
या सगळ्याजण भाजी खायला.
स्टार्ट. काय करतेस गाई?
आणि मी ज्वारीचं देठ बघती, एवढी जाड कुठंच नसते ज्वारी. म्हणजे ही पाण्याखालची तुमची ज्वारी आहे ना, मस्त.
होय. हम्म.
असं वाटलं मला मक्याचंच आहे, पण नंतर तुझ्या आजीने सांगितलं की नाही, कुसुमताईने सांगितले की हे ज्वारी लावलेली आहे, पाण्याखालची ज्वारी आहे ना, त्यामुळे एवढी.
हो, कुठं आलीस तू?
मी करकंबला आले माझ्या मोठ्या मुलीची, आरती दत्तात्रय कसबे कांबळे <laughs> यांच्या शेतामध्ये आम्ही फिरतोय, मस्त मजा घेत.
हो.
मोठ मुलगी आणि जावई यांच्याकडे आले पाहुणे म्हणून दोन दिवस.
स्टार्ट.
या मग सगळेजण हुरडा खायला, जानेवारी फेब्रुवारीमध्ये असतोय. नाही
स्टार्ट. काय बघतेस ग?
हे काय आहे वीटभट्टी?
हां, वीटभट्टे आपल्या रानातले.
अरे वा, मग त्याच्यामुळं तुम्ही हे रिकामच ठेवलंय.
हां, रेंटवर दिली.
मस्त, छान छान. आणि एवढ्यात ज्वारी झाली असती, पण एवढं नाही, जाऊ दे, चला ठीक आहे. <laughs> छान आहे, छान आहे. जाऊयात का तिकडे आपण बघायला वीटभट्टी?
हो हो.
चलो गाईज, फॉलो मी. चला सगळ्यांना, या सगळेजण माझ्याबरोबर. हाय, या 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 सगळेजणच या. आता आम्ही ना मकाची कणसं पण शोधून आणणार आहे शेतातून.
स्टार्ट.
या, ही बघा विटा, ही वीट भट्टी पाडलेले आहेत विटा. आता ह्या कच्चे आहेत, म्हणजे ह्यांना काही इथं भट्टीत टाकणार ना, आणि त्याच्यानंतर तयार झालेला तिकडे. चला आपण दाखवूया.
हो. स्टार्ट.
ही आता ना पूर्ण तयार झालेली वीट भाजून वगैरे आलेली. ठीक आहे, मस्त भाजली गेली, छान मस्त आहे.
स्टार्ट.
आता आम्ही ना
आपल्या मळ्यात आलोय आम्ही फिरायला.
हा कोणांना दाखवायला घेऊन आलात.
हा, पाहुण्यांना दाखवा घेऊन आलोय मळ्यात घरी.
आता चाललोय आम्ही घरी, चला. पूर्ण दाखवा सगळं. हे सगळं हे सगळं आमचं शेत आहे म्हणतो तू म्हण.
हम्म. हा,
हे सगळं आमचं शेत आहे.
असली भाजी काय ह्यांनी केलं नाही.
या सगळ्यांनी एकदा.
एवढा पाऊस दिवस पासून लोकांनी काय पेरलं
हम्म. लोकांच्याच कामाला पळतो, घरातलं करा सोडून.
हा ना, सगळं एवढं केलं. हा करतो, करून आणते मी शेंगदाण्याची चटणी.
काय असते की आम्ही करतोय की गाजर.
हा ना, हे इतकं औषधी ना या.
हो, कशाच आहे?
हा मी हे लावलंय शंकराला फुल वाहत ते.
बाई आपल्या कुंडीत आले की आठवण घ्या, शेंगा घ्यायच्या आणि टाका तुमच्या इथं गार्डनचे. माझ्या कुंडीत आले ते.
होय.
हे बघ कार्या, हे जे आहे ना गोकर्णीचं झाड, ह्याचे फुलापासून आपण तेल बनवतो
सांग. हा.
हम्म, हम्म.
केसांसाठी. खूप छान तेल होतं.
हम्म.
शंकराचं प्रिय फुल आहे गोकर्णी.
होय.
हो, माझ्याकडे पण आलंय कुंडीत हे.
अगं पोत्राची भाजी घे की.
अरे बाळा, पोत्राची नाही पात्राची.
खात होती भाजी?
आणि साजी
हो का?
आजी आहे आमची.
मैशिलीची आजी.
तिथं गुलग मटकी करायला आल्यावर मळ्यात भाजी मुलकाची.
हम्म पहिले लोक काय, मी तर ना एकदा गाडीच्या हेलावरनं पडले होते, मैशिलीच्या हेलावरनं.
कशी काय?
ते टाकलं, बसलो होतं वरती ग, गाडी भरून घेतलं.
बसल्यावर वर.
बस की आता, आता बस. काय भेटेल आणि काय खायला. आता बस की बाळा. पिकलेलं कच्चं आहे ग. बोरं खायला, बोरं शेतातली मस्त मस्त
काय आहे?
बोर. होय,
स्टार्ट.
आता ना आम्ही बोरं खातोय. या तुम्ही पण बोरं खायला. चलो बाय. <laughs>